खरोखरच ही बाब तपास यंत्रणांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे आणि अतिशय गंभीर आहे. मला असं वाटतंय की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊनच राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी एकाच वेळेला तीन तपास यंत्रणांकडे समांतर ह्या प्रकरणाचा तपास सुरू केलेला आहे. असं असतानाही या तपास यंत्रणांना अजूनही एक आरोपी सापडत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा घ्यायचा का मग ह्या महाराष्ट्रातल्या नागरिकांनी की कायदा व सुव्यवस्था ज्यांच्या हातात आहे त्यांनाच या प्रकाराचं गांभीर्य समजलेलं नाही. त्यामुळे या आरोपीच्या अटकेकडे सगळ्यांनी आता गांभीर्याने पाहण्याची गरज आहे.
देशमुख हत्या प्रकरणामध्ये मंत्री मुंडेंचा राजीनाम्यासाठी दबाव अ, अजितदादांवरती टाकला जातो आहे आणि विविध नेत्यांकडून देखील ती मागणी केली जाते. मात्र तुम्ही कसं या सगळ्या गोष्टीकडे पाहताय?
मला असं वाटतंय की या प्रकरणामध्ये आपण तपास यंत्रणांचं कामकाज म्हणजे तपास सध्या कोणत्या स्टेजवरती आलेला आहे आणि तो नेमका पुढे कसा जाणार आहे, कसा गेला पाहिजे याच्यावरती जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि आता तर या प्रकरणामध्ये मोका लागलेला असल्यामुळे इथे तुम्हाला तपास यंत्रणांना एका विशिष्ट वैधानिक मुदतीमध्ये ही चार्जशीट फाईल करायची आहे. तर ती चार्जशीट जास्तीत जास्त परफेक्ट कशी फाईल होईल, ती वैधानिक मुदतीमध्ये कशी फाईल होईल हे सगळं बघितलं पाहिजे. आणि या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीबाबत वारंवार सुतोवाच केलं जात आहे. या सगळ्या गोष्टींवरती आपण कॉन्सन्ट्रेट करून या सगळ्या आरोपींना शिक्षेप्रत नेण्यासाठी कामकाज व्हावं याच्यावरती लक्ष केंद्रित करावं असं मला वाटतंय.